शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. देवदेशन धर्मापायी प्राण घेतल हाती. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती.
नमस्ते साहित्य उत्सव. गौरवशाली इतिहासाची जाण असेल तरच सुवर्णमय भविष्यकाळ घडवता येतो, हे वास्तव तुम्ही आम्ही नेहमीच स्वीकारायला हवे. आणि यासाठीच साहित्य उत्सव घेऊन येत आहे इतिहासाच्या पानावर आपल्या नावाचा ठसा उमटवणारे, मग ते नायक असो वा महानायक, प्रत्येकाची दखल घेणारे विशेष सदर निखिल भेंडे यांच्यासोबत मी इतिहास बोलतोय.
मी इतिहास बोलतोय. साहित्य उत्सववरील सर्व रसिक श्रोत्यांना माझा नमस्कार. गेल्या भागात आपण जाणून घेतले ते जगातील सर्वात प्राचीन अशा गौरवपूर्ण अशा तक्षशिला विद्यापीठाबद्दल. आज आपण जाणून घेऊया ज्ञानाचे उगमस्थान असलेल्या आणि सर्वात प्राचीन शिक्षण पद्धतीचा मुळाधार असलेल्या आणि जगातील सर्वात प्राचीन भाषा आणि समृद्ध भाषा असा गौरव जिला प्राप्त आहे अशा संस्कृत भाषेबद्दल. संस्कृत भाषेचा इतिहास बघता जाता गत पाच हजार वर्षांचा गौरवपूर्ण इतिहास या भाषेला लाभलेला आहे. हडप्पा संस्कृतीच्या पतनानंतर भारतामध्ये आर्यांचा उदय झाला. या आर्यांनाच संस्कृत भाषेचे जन्मदाते समजले जाते, कारण आर्य काळात ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद आणि अथर्ववेद हे वेद लिहिल्या गेले आणि हे वेद लिहिणारे ऋषी हे आर्य होते. त्यामुळेच संस्कृत भाषेला आर्यांची भाषा किंवा इंडो आर्य परिवारातील भाषा असे समजले जाते. अशा प्रकारे भारतीय उपखंडातच संस्कृत भाषेचा जन्म झाला.
असे असले तरी संस्कृत भाषेचा प्रभाव केवळ भारतीय उपखंडातच न राहता तात्कालीन तात्कालिक पर्शियन, ग्रीक, लॅटिन या भाषांवरही दिसून येतो. इतकेच काय तर पुढील काळातील समकालीन असलेल्या पाली भाषेवर सुद्धा संस्कृतचा प्रभाव आहे आणि अलीकडे बोलल्या जाणाऱ्या मराठी, पंजाबी, गुजराती, हिंदी, नेपाळी, बंगाली, आसामी, काश्मीरी इतकेच काय तर द्रविड परिवारातील भाषांवरही संस्कृतचा प्रभाव दिसून येतो. संस्कृतचे मुख्य दोन प्रकार आहेत. वैदिक संस्कृत, ज्यामध्ये वेदांबरोबरच धर्मशास्त्र, उपनिषद, आरण्यके, रामायण, महाभारत, भगवद्गीता इत्यादी ग्रंथ लिहिल्या गेले आहेत. तर दुसरा प्रकार हा पाणिनीकृत सरल संस्कृत आहे. आजच्या काळात जी संस्कृत लिहिली, वाचली अथवा बोलली जाते ही या दुसऱ्या प्रकारातील आहे. या प्रकारातही अनेक ग्रंथ लिहिल्या गेले आहे, ज्यामध्ये अभिज्ञान शाकुंतल आणि पतंजली हे विशेष महत्त्वाचे आहे. संस्कृत भाषेमध्ये एका शब्दाचे शंभराहून अनेक पर्यायी शब्द दिसून येतात. उदाहरणार्थ हत्ती, घोडा यासारख्या शब्दांचे अनेक पर्यायी शब्द, पर्यायी समानार्थी शब्द या भाषेमध्ये आहे, जे कुठल्याही भाषेत इतक्या मोठ्या संख्येने आढळत नाही. संस्कृत भाषेमध्ये जगातील सर्वाधिक शब्दसाठा आहे, ज्याची मोजणी केली जाता जवळजवळ एकशे दोन अब्ज अठ्ठ्याहत्तर कोटी पन्नास लाख इतका प्रचंड शब्दसाठा या भाषेमध्ये आहे. अनेक वैज्ञानिकांच्या मते संस्कृत भाषा बोल संस्कृत भाषेचे अध्ययन केल्याने स्मरणशक्ती दांडगी होण्यास मदत होते. शिवाय संस्कृत भाषा बोलल्याने शरीराचे स्नायू विक लवचिक बनतात, त्यामुळे उच्च रक्तदाब, मधुमेह यासारख्या आजारांवर प्रतिबंध घालण्यास मदत होते. संस्कृत भाषेची विशेषता अशी आहे की ज्यामध्ये वाक्यातील शब्दरचना उलट झाली तरीसुद्धा वाक्याचा अर्थ बदलत नाही. त्यामुळे नासाच्या वैज्ञानिकांनी संस्कृत भाषेलाच अवकाश संशोधनात अत्यंत महत्त्वाचे स्थान दिले आहे. नासाचे एक वैज्ञानिक ब्रिक्स यांनी एक अनुभव सादर केला असता ते म्हणतात, अवकाशात संभाषण करत असताना आमच्यामध्ये संभाषणाची कमतरता येत होती, कारण आम्ही पाठवलेले संदेश संस्कृत इंग्रज इंग्रजीतील संदेश हे वाक्यातील शब्द उलटसुलट झाल्याने अर्थाचा अनर्थ होत असे, त्यामुळे संभाषण कठीण झाले होते. परंतु संस्कृत भाषेचा उपयोग केला असता ही समस्या नष्ट झाली. शिवाय संगणक प्रोग्रामिंगच्या संदर्भात संस्कृतला सर्वांनीच पहिली पसंती दिली आहे. प्रोग्रामिंग प्रोग्रामिंग भाषेला अत्यंत सरळ स्वरूप प्राप्त करून देण्याची क्षमता संस्कृतमध्ये आहे. नव्हे, संस्कृतच ते कार्य करू शकते. अशा प्रकारे जगातील ही सर्वात प्राचीन भाषा आपल्यामध्ये अनेक आश्चर्य सामावलेली सामावून आजही टिकून आहे. संस्कृत भाषेबद्दल आज भारतामध्ये निराशा असली तरी जर्मनी या देशामध्ये संस्कृतबद्दल एक विशेष औत्सुक्य आहे. जर्मनीच्या जवळजवळ चौदा विद्यापीठांमध्ये संस्कृत लिहिली आणि वाचली तसेच बोलली देखील जाते. अशा या संस्कृत भाषेबद्दल अनेक विद्वानांनीही गौरवपूर्ण उद्गार काढले आहे. अल्बर्ट आईन्स्टाईन यांच्या मते संस्कृत भाषा जर नसती तर आज आपण जे काही शोध लावले आहे ते लावणे केवळ अशक्य होते. फ्रान्समधील विद्वान रोहम पोलार्ड असे म्हणतात की भारताने जगाला दिलेली सर्वात मोठी देणगी म्हणजे संस्कृत भाषा हीच आहे. पंडित जवाहरलाल नेहरू म्हणतात की भारताचा सर्वात मोठा वारसा म्हणजे संस्कृत भाषा आणि ही भाषा, हा वारसा जोपर्यंत भारताकडे आहे तोपर्यंत भारताला प्रगत होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. विलियम जोन्स म्हणतात की संस्कृत भाषा आणि या भाषेच्या जन्मदाता असलेल्या भारतीयांबद्दल मला हेवा वाटतो. अशा प्रकारे संस्कृत ही भारताची नव्हे तर जगाची सर्वात प्राचीन भाषा आहे. आजही जगातील सत्त्याण्णव टक्के भाषांवर संस्कृतचाच प्रभाव दिसून येतो. अशा प्रकारे आपल्याला शैक्षणिक, शारीरिक आणि मानसिकदृष्ट्याही सक्षम बनवण्याची क्षमता संस्कृत या भाषेमध्ये आहे. धन्यवाद.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा साहित्य उत्सव व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी साठ वीस पंचवीस या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा नऊ आठ आठ एक सहा शून्य दोन शून्य दोन पाच. साहित्य उत्सव हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या, कारण ज्ञान आणि मनोरंजन यांचं अतूट नातं म्हणजे साहित्य उत्सव.